जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्रातील ख्यातीप्राप्त ग्रामीण साहित्यिक शंकर पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूल, पट्टण कोडोली येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व सन्मानपूर्वक पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक लोहार MS होते, तर प्रमुख उपस्थिती शाळेचे मुख्याध्यापक नलवडे SR यांची होती. पटेल AN यांनी प्रास्ताविक करताना साहित्यिक शंकर पाटील यांच्या साहित्याचं महत्त्व विद्यार्थ्यांसमोर मांडलं. यानंतर शंकर पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन अध्यक्ष व मुख्याध्यापक यांच्या हस्ते करण्यात आलं. भूगोल विभाग प्रमुख मोठे BD यांनी विद्यार्थ्यांना शंकर पाटील यांच्या जीवन प्रवासाचं सखोल व प्रेरणादायी चित्र उभं करत त्यांची साहित्यिक भूमिका, कथाकथन, संपादन कार्य, भाषा आणि शिक्षण क्षेत्रातील योगदान यावर सविस्तर भाष्य केलं. मुख्याध्यापक नलावडे SR यांनी उपक्रमाचं कौतुक करत कार्यक्रमाचं नियोजन करणाऱ्या माजी विद्यार्थी सूरज रोंगे याचं विशेष अभिनंदन केलं. अध्यक्षीय भाषणात लोहार MS यांनी ग्रामीण साहित्यातील समृद्ध परंपरेवर प्रकाश टाकत आकाशवाणीवरील शंकर पाटील यांचं कथाकथन कार्यक्रम वर्षभर शाळेत ऐकवावेत अशी कल्पना मांडली. कार्यक्रमाचा समारोप पाटील KA यांच्या आभार प्रदर्शनाने झाला. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel.
हे पदवीचं शिक्षण कोल्हापूरमध्ये झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी काही काळ अध्यापनाचं कार्य केलेलं आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी अध्यापनाचं कार्य केलं आणि ते करत असतानाच आकाशवाणीच्या पुणे केंद्रावर ही त्यांची नियुक्ती झाली. त्या काळामध्ये त्यांचा जो एक कथासंग्रह प्रकाशित झाला, पहिला कथासंग्रह वळीव, सरांनी मगाशी सांगितले 1958 साली वळीव हा कथासंग्रह प्रसिद्ध झाला आणि त्या अर्थानं त्यांच्या लेखणीला फार मोठी परंपरा ग्रामीण भागाचीच लाभलेली आपल्याला दिसून येते. त्यांच्या साहित्याचं वैशिष्ट्य म्हणजे प्रयोगशीलता, हे त्यांचं लेखनाचं महत्वाचं वैशिष्ट्य आहे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.